दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाचे योग्य दर न ठेवण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यांना दुधाचे योग्य दर दिले जात नाहीये, तर आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून औरंगाबादच्या वैजापूर तालुक्यातील लाखगंगा इथं मोफत दूध वाटपाचं आंदोलन करण्यात आलंय. शेतकरी नेते अजित नवले आणि धनंजय धोरडे पाटील यांच्या उपस्थितीत आंदोलनाला सुरुवात झाली आहे. तर सरकारनं दुधाला 27 रुपये प्रति लिटर दर निश्चित केले असले तरी प्रत्यक्षात मात्र दूध उत्पादक शेतकऱ्यांना डेअरीकडून 16 ते 17 रुपये दर दिले जातात, त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. दूध दरवाढीसाठी शेतकऱ्यांनी पुकारलेल्या आंदोलनाला नगरमध्येही सुरुवात झाली आहे. नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रतिकात्मक दगड ठेवून त्याला दुधाचा अभिषेक घालण्यात आलाय. सरकारच्या विरोधात यावेळी घोषणाबाजीही करण्यात आली. तर इतकंच नाही तर येणाऱ्या जाणाऱ्यांना दुधाचं फुकट वाटपही करण्यात आलं. पालघर जिल्ह्यातही अखिल भारतीय किसान सभेनं मोफत दूध वाटपाचं आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी झाले. दुधाला सरकारी दर मिळत नसल्यानं सांगली इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर किसान संघ आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांनी मोफत दूध वाटप आंदोलन केलं. तर दूध संघ आणि सरकार शेतकऱ्यांकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे. या आंदोलनामध्ये जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांनी भाग घेत सरकारचा निषेध केला. पुण्यातही स्टेशन परिसरामध्ये सरकारचा तीव्र निषेध करत शेतकऱ्यांनी मोफत दूध वाटप आंदोलन केलं. यावेळी हे सरकार दगड आहे, ज्यांना शेतकऱ्यांच्या भावना कळत नाही असा आरोप करत दगडावर दूध ओतून सरकारचा प्रतिकात्मक निषेध केला आणि या आंदोलनामध्ये जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकरी सहभागी होते. तर दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन पुढील काळात करण्याचा निर्धार दूध उत्पादक शेतकऱ्यांनी केला आहे. जळगाव जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघानं गाईच्या दुधाचे दर कमी केलेला आहे. या दुधाचा दर प्रति लिटर 21 रुपयेपर्यंत केले तर दूध उत्पादकांना याचा मोठा फटका बसू लागलाय. दूध संघानं आपल्या दुधाचे विक्री दर कमी करून वितरण व्यवस्था मजबूत करावी, परजिल्ह्यातील दुधाला अधिक प्राधान्य देऊ नये अशी मागणी दूध उत्पादक व्यावसायिकांनी केली आहे. दुधाला कमी दर मिळत असल्यानं सांगलीच्या कर्नाळ रोडवर शेतकरी संघटना आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. राज्यभरात किसान सभा यांच्यामार्फत दुधासाठी आंदोलन करण्यात येत आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा म्हणून शेतकरी संघटना ही रस्त्यावर उतरली आहे. सांगलीच्या कर्नाळ रोडवर तब्बल 1 तास शेतकऱ्यांनी रास्ता रोको केला. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
सरकारनं ठरवलेला दुधाचा दर न देणाऱ्या दूध महासंघांना बरखास्त करण्याचा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलाय. तर अडेल भूमिका घेणाऱ्यांवर सरकार कडक कारवाई करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. महाराष्ट्रात दुधाचा एक ब्रँड करण्यासाठी 10 बैठका झाल्या, मात्र अजून एकमत झालं नाही. तर महाराष्ट्रात दुधाचा एकच ब्रँड असावा यासाठी सरकार आग्रही असल्याचं फडणवीस यांनी सांगितलंय. शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळावं यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी कृती समितीच्या वतीनं ठिय्या आंदोलन केलं. कर्जमाफी मिळालेल्या शेतकऱ्यांना 50% कर्ज मिळणार असल्याचं परिपत्रक बँकेनं काढलं होतं आणि बँकेच्या निर्णयामुळे शेतकरी पुन्हा अडचणीत सापडणार आहेत आणि त्यामुळे टप्प्याटप्प्यानं शेतकऱ्यांना कर्ज मिळावं अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हा बँकेच्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चाही करण्यात आली. तर रकमेच्या उपलब्धतेनुसार कर्ज देण्यात येणार असल्याचं आश्वासन बँकेच्या अधिकाऱ्यांनी दिलंय. सूक्ष्म सिंचनाचा वापर केल्यास शेतीच्या उत्पादनात वाढ होते, त्यामुळे सूक्ष्म सिंचनाचा वापर वाढावा यासाठी शेतकऱ्यांना आता गरजेनुसार वर्षभर सूक्ष्म सिंचनासाठी अर्ज करता येणार आहे. तर सूक्ष्म सिंचनाचा अधिकाधिक वापर व्हावा यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू आहेत, परंतु गेल्या काही वर्षांमध्ये या योजनेमध्ये झालेल्या घोटाळ्यामुळे अद्यापही अनेक शेतकऱ्यांना अनुदान मिळू शकलं नाही आणि त्यातच संचाचा लाभ घेण्यासाठी अर्जाची विशिष्ट मर्यादा आणि लागणारे विविध कागदपत्रे शेतकऱ्यांना प्रचंड तापदायक ठरत होते. उसाला टनाला 55 रुपये अनुदान हे अतिशय नाममात्र असल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी दिली आहे. या अनुदानामुळे साखर उद्योगाची परिस्थिती सुधारणार नाही. सध्या साखरेला 2500 रुपये किंमत आहे, तर 55 रुपये अनुदान गृहीत धरल्यास ही किंमत 2555 रुपये होईल. इतक्या नाममात्र वाढीनं कोणाचाच काहीच फायदा होणार नाही. किमान यामध्ये आणखी 200 रुपयांची वाढ अपेक्षित होती तरच फरक पडू शकला असता, असंही शेट्टी म्हणाले. केंद्र सरकारनं तूर खरेदीची मुदत वाढवून दिलेली ही मुदत आता 15 मे रोजी संपते आणि पुढील 12 दिवसांमध्ये उरलेली 43% तूर सरकार कशी खरेदी करणार असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर कर्नाटकमध्ये महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये तुरीचं क्षेत्र आणि उत्पादन कमी असूनही कर्नाटकनं सुमारे 31% जादा तूर खरेदी करून महाराष्ट्रावर आघाडी घेतली आहे. तर महाराष्ट्रात यंदा 12.3 लाख हेक्टरवर तुरीची लागवड करण्यात आली आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत पेरा 19.6% घटला. तसंच उत्पादनात सुमारे 43% घट होऊन ते 11.5 लाख टन राहण्याचा अंदाज आहे. त्यापैकी 4.46 लाख टन तूर खरेदी करण्याचं उद्दिष्ट राज्य सरकारनं ठेवलंय. परंतु राज्य सरकारनं गेल्या वर्षी बाजार हस्तक्षेप योजनेतून खरेदी केलेल्या तुरीची विल्हेवाट लावण्यास सरकारला अपयश आलंय आणि त्यामुळे माल ठेवायला गोदाम शिल्लक नाहीत.
अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमधील तूर हरभरा खरेदीची गती मंदावल्यामुळे आमदार रवी राणा यांच्या नेतृत्वात बाजार समितीत आंदोलन करण्यात आले. यावेळी रवी राणा यांनी जिल्हाधिकारी अभिजित बांगर यांच्याशी फोनवरून चर्चा करून समस्या मांडली आणि त्यानुसार 5 गोदाम उपलब्ध करून देण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित यंत्रणेला दिले. सांगली जिल्ह्यातील तासगाव आणि सांगली या 2 खरेदी केंद्रांवर 2000 क्विंटल हरभरा खरेदी करण्यात आलाय. तर हरभरा विक्रीसाठी 600 शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केला. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ, जत, खानापूर या ठिकाणी हरभरा केंद्र सुरू करण्यात यावं अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर सांगली जिल्ह्यात हमी भावानं 14,000 क्विंटल तूर खरेदी करण्यात आली आहे. लातूर जिल्ह्यात हमी दरानं खरेदी केलेल्या 41,900 क्विंटल तुरीसह 22,047 क्विंटल हरभरा साठवणुकीसाठी गोदामांमध्ये जागाच उपलब्ध नाहीये. त्यामुळे हा सर्व खरेदी केलेला शेतीमाल संबंधित केंद्रांवर पडून आहे. जोवर गोदामांमध्ये शेतीमाल साठवला जात नाही तोपर्यंत त्याचा मोबदला देण्याविषयीची हालचाल होत नसल्यानं शेतकऱ्यांनाही शेतीमालाचे चुकारे मिळण्यास विलंब होतोय. तर लातूर जिल्ह्यात यंदा तुरीची हमी भावानं खरेदी करण्यासाठी 10 केंद्र सुरू करण्यात आली आणि या 10ही केंद्रांच्या माध्यमातून 2 मे अखेरपर्यंत 14,385 शेतकऱ्यांची 1,59,132 क्विंटल 26 किलो तूर हमी भावाने खरेदी करण्यात आली. तर या तुरीची खरेदी किंमत जवळपास 86,72,70,000 रुपयांच्या घरात जाते. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज 1500 क्विंटल सोयाबीनची आवक झाली आहे. तर सोयाबीनला 3335 ते 3630 रुपये दर मिळाले. तर 1500 क्विंटल हरभऱ्याची आवक झालेली आहे. हरभऱ्याला 3050 ते 3350 रुपये दर मिळाले. तर तुरीची 1000 क्विंटल आवक झालेली आहे. तुरीला 3800 ते 4070 रुपये दर मिळाले. तर हमी भावानं बंद झालेली नाफेडची खरेदी पुन्हा सुरू करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होतीये. बीटी कापसाच्या उभ्या पिकांवर गुलाबी बोंडअळीनं कापसाचं पीक पूर्णपणे गेलंय आणि त्यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट ओढावलेलं आहे. तर सरकारनं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची रक्कम जाहीर केली आहे. मात्र अद्याप शेतकऱ्यांना मदत मिळाली नाहीये. तर अकोला जिल्ह्यातील 7ही तालुक्यांमधील 1,43,480.89 हेक्टरवरील कापसाचं 33% अधिक नुकसान झालंय. त्यामुळे NDRFच्या निकषाप्रमाणे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी जिल्हा प्रशासनानं 135 कोटी 51 लाख 74 लाख आणि त्याचबरोबर 339 रुपयांची मागणी केली होती. तर मागणी करून 4 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी उलटलेला आहे आणि त्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांना अद्याप नुकसान भरपाई मिळाली नसल्यानं अकोला जिल्ह्यातील हजारो शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत.
सौदी अरेबियाची सरकारी कंपनी एमार ही महाराष्ट्रात गुंतवणूक करण्यास उत्सुक आहे. या संदर्भात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली आहे. तर कंपनीसोबत करार करण्याची प्रक्रिया देखील लवकरच होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवी दिल्ली इथं दिली आहे. एमार ही सौदी अरेबिया सरकारची एक आघाडीची कंपनी आहे आणि पंतप्रधान मोदी यांच्या मध्यपूर्वेच्या दौऱ्यादरम्यान तेल सुरक्षेच्या बदल्यात अन्न सुरक्षा या सूत्रावर या कंपनीचं सहकार्य घेण्याबाबत प्राथमिक चर्चा झाली होती. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेत ज्या शेतकऱ्यांना काही कारणानं अर्ज करता आले नाही त्यांच्यासाठी अर्ज करण्याची मुदत आता आणखी वाढवून 20 मे 2018 अशी करण्यात आली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत घोषणा केली आहे. 1 मे ऐवजी आता 20 मे पर्यंत मुदत वाढवण्यात आली आहे. वन टाइम सेटलमेंट योजनेसाठी यापूर्वीच 30 जून 2018 पर्यंत मुदत वाढवण्यात आली. कृषी विभाग आत्मा आणि कृषी संलग्न विभाग यांच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुका स्तरावर 2 मे रोजी किसान कल्याण संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट कसं करावं याविषयी कृषी विज्ञान केंद्र आणि कृषी विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी चर्चा केली. त्याचबरोबर शेतीला पूरक असणाऱ्या दुग्ध व्यवसायासंदर्भात पशुधन चर्चासत्र आणि लसीकरण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. देशात तेलबिया आणि खाद्यतेल उत्पादन कमी होत असल्यामुळे जवळपास 70% आयात करावी लागते. त्यामुळे देशात दरवर्षी 70,000 कोटी रुपयांची खाद्यतेलाची आयात केली जाते असं केंद्रीय कृषी राज्यमंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी सांगितलंय. तर भारतात मागणीच्या प्रमाणात खाद्यतेलाचं उत्पादन होत नाही. तेलबियांची लागवड क्षेत्र कमी आहे आणि त्यातच उत्पादकताही इतर देशांच्या तुलनेत कमी असल्यानं देशात खाद्यतेलांचा तुटवडा जाणवतोय. कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीत सध्या कांद्याच्या दरात स्थिरता दिसून येते. उन्हाळी कांदा बाजारपेठेत विक्रीस येतोय तर सध्या कांद्याला प्रति क्विंटल 400 ते 1000 रुपये दर मिळतोय. आज कांद्याची 11,460 पोती आवक झाली आणि त्याचबरोबर बटाटा तसंच लसूण दर देखील स्थिर आहेत. बटाट्याची 2745 पोती आवक होऊन दर 1500 ते 2100 रुपये तर लसणाची 180 पोती आवक होऊन दर 1000 ते 3000 रुपये प्रति क्विंटल झाले. पुणे जिल्ह्यात मागेल त्याला शेततळे योजनेतून जिल्ह्यात 1566 शेततळ्याची कामं पूर्ण झालीत. शेततळ्यासाठी एकूण 8 कोटी 65 लाखांचा निधी प्राप्त झालाय आणि यापैकी सुमारे 6 कोटी 82 लाख रुपयांचं अनुदान शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलंय. तसंच जलयुक्त शिवार अभियानांतर्गत यंदा 226 गावं निवडण्यात आलेली आहेत. त्यासाठी आराखडा तयार करण्यात येतोय.
सांगली जिल्ह्यातील 5 मध्यम आणि 79 लघु प्रकल्पांची एकूण क्षमता 9440.20 दशलक्ष फूट आहे आणि या प्रकल्पांमध्ये सध्या 1679.62 दशलक्ष घनफूट म्हणजेच 21% उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. तर एका महिन्यामध्ये सुमारे 5% पाणी पातळीत घट झाली आहे. मिरज तालुक्यातील 3 तलावांमध्ये केवळ 16.58 दशलक्ष घनफूट पाणीसाठा शिल्लक आहे, तर उपयुक्त साठा 0% आहे. यामुळे मिरज तालुक्यात भीषण टंचाई भासू लागली आहे.